नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, कोल्हापूर.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
महापालिकेत बसलेल्या बोक्यांचे आणि त्यांच्या आकांचे काम चालू देणार नाही, प्रसाद पाटील. लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या कन्या श्रीमंत राधाबाई तथा अक्कासाहेब महाराज यांनी शालिनी सिनेटोनची स्थापना केली होती. चित्रपटसृष्टीचा पायाभरणीचा हा महत्त्वाचा टप्पा छत्रपती राजाराम महाराज व श्रीमंत अक्कासाहेब महाराज यांनी पूर्णत्वास नेला होता. शालिनी सिनेटोन परिसरातील उर्वरित जागा व्यावसायिक चांगदेव रामभाऊ घुमरे हा हडप करण्याच्या प्रयत्नात असून शालिनी स्टुडिओचे अस्तित्वातील बांधकाम कोल्हापूर महानगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता घुमरे यांनी अचानक अनधिकृतपणे पाडले असल्याचा गुन्हा सात फेब्रुवारी दोन हजार अठरा साली जुना राजवाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी नोंद करण्यात आलेला असून सदर प्रकरणी प्रथम न्यायदंडाधिकारी कोर्ट नंबर चार यांच्या न्यायालयामध्ये सदरचा दावा न्यायप्रविष्ट असल्याने सदरहून प्लॉटबाबत कोणत्याही रेखांकनास आपण अंतिम मंजुरी देऊ नये यासाठी आज मनसेच्या वतीनं महापालिकेच्या आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी मनसे शहराध्यक्ष प्रसाद पाटील म्हणाले,
ऐतिहासिक कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांचा वारसा असणाऱ्या या कोल्हापूरमधील सर्व हेरिटेज वास्तू गिळंकृत करण्याचा डाव या महानगरपालिकेतील काही बोक्यांनी व महापालिकेत बसलेल्या त्यांच्या आकाने चालू केलेला आहे. कावळा नाक्याचं जुनं सर्किट हाऊस गेलं, जयप्रभा स्टुडिओ गेला, आज शालिनी सिनेटोन स्टुडिओ जो आहे हा देखील गिळंकृत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले, तुम्ही शहर अध्यक्ष प्रसाद पाटील आमच्या नेतृत्वाखाली आज सुरू झालेल्या आहे या आंदोलनामध्ये सन्माननीय आयुक्तांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. मुळातच ज्या विकसकानं न्यायालयामध्ये खटला दाखल केलेला आहे त्याचा या जागेशी काहीही संबंध नसताना काही मूठभर अधिकाऱ्यांना हाताशी धरून आज ही जागा गिळंकृत करण्याचा डाव या बिल्डरांनी या ठिकाणी आखलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा त्यांचा डाव कदापि चालू देणार नाही. कोल्हापूरच्या जनतेलाही आम्ही आवाहन करतो, हरिओम नगरामध्ये शालिनी सिनेटोन स्टुडिओच्या जागेमध्ये कोणीही प्लॉट घेऊ नयेत, कारण शासनाची फसवणूक करून मंत्र्यसंत्र्यांना हाताशी धरून आज हा सगळा खेळ त्यांनी चालवला आहे. आज आयुक्तांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे सात दिवसामध्ये कारवाई करण्याचं. आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या गुरुवारी आम्ही वेळ घेतलेली आहे, या संदर्भात आम्ही मुख्यमंत्र्यांना देखील निवेदन देणार आहोत. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये शालिनी सिनेटोन स्टुडिओ हा आम्ही या बिल्डरच्या घशात जाऊ देणार नाही. आज निवेदनाला सुरुवात केली आहे. पुढच्या वेळी जर आपण बघितलं तर हे सर्व बिल्डर, त्यांचे बोके आणि त्यांचे आका यांना आम्ही ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी जिल्हा अध्यक्ष राजू दिंडोर्ले, अभिजित पाटील, निलेश आजगावकर, अरविंद कांबळे, यतीन होरणे, निलेश लाड, संजय चौगले, सागर साळुखे यांच्यासह मनसे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.